Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
गुड शेफर्ड शाळेच्या अनधिकृत कारभाराविरोधात दिले निवेदन. लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावा, अन्यथा करणार तीव्र आंदोलन. युवा सेना कॉलेज कक्ष, सुजल गायकवाड. कर्जत तालुक्यातील नामवंत गुड शेफर्ड शाळा अनेक वर्षापासून कर्जत तालुक्यामध्ये शिक्षण देण्याचे काम करत आहे, परंतु या शाळेच्या विरोधात युवासेना कॉलेज कक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. कारण की गुड शेफर्ड शाळेमध्ये प्रवेश शुल्काच्या संदर्भात मोठा अंधाधुंद गोंधळ झालेला दिसून येत आहे. त्याचप्रमाणे शालेय प्रशासनाने राज्य शासनाच्या कोणत्याही परवानग्या घेतलेल्या नसून अनधिकृतपणे अनेक वर्षापासून सर्व मुलांची आर्थिक लूट करण्याचे काम करत आहेत, असा आरोप युवासेना कॉलेजचे कक्षाचे माध्यमातून करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे शाळेमध्ये माहिती अधिकार कायदा 2005नुसार प्रथम माहिती अधिकारी व अपील अधिकारी यांचा बोर्ड अपेक्षित आहे, तो बोर्ड देखील लावलेला नाही. तसेच अनेक मुलांना फी देण्याची सक्ती वारंवार केली जाते. अशा अनेक प्रश्नांच्या संदर्भात युवासेना कॉलेज कक्षाच्या माध्यमातून उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या सूचनेनुसार व युवासेना कॉलेज कक्ष विधानसभा अधिकारी सुजल गायकवाड यांच्या शिष्टमंडळासह भेट देण्यात आली. त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या माध्यमातून जी प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते त्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भातल्या पुनरीक्षण समितीच्या मान्यता, शिक्षण शुल्क समितीची मान्यता, कार्यकारी समितीची मान्यता नसल्याचे हे स्पष्ट झाले आहे व त्यामुळे युवासेना कॉलेज कक्ष शालेय प्रशासनाच्या विरोधात लवकरच आक्रमक भूमिका घेऊन आंदोलन करणार आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी युवासेना कॉलेज कक्ष कर्जत खालापूर विधानसभा अधिकारी सुजल गायकवाड, उपअधिकारी धर्मेश परमार, समन्वयक साहिल मगर, जिल्हा समिती सदस्य हरेश कराळे, कर्जत तालुका अधिकारी सूरज मशे, तालुका समन्वयक अविनाश शिर्के व उद्धव पाटील, कर्जत शहराधिकारी निशांत सोनावणे, तसेच माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, कर्जत शहर संपर्क प्रमुख विनोद पांडे, गुंडगे विभाग प्रमुख किशन कासुर्डे, वैभव दळवी, परशुराम लोबो, प्रतीक कदम, संतोष अयंकर तसेच त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी उपस्थित होते.
गुड शेफर्ड शाळा आहे. या शाळेमध्ये जो शुल्क विनिमय कायदा 2016चा राज्य शासनाने ठरवून दिलेला आहे, या कायद्यानुसार अंमलबजावणी करणं संपूर्ण शाळेला अनिवार्य आहे.
परंतु गुड शेफर्ड शाळेचं प्रशासन या कायद्याची अंमलबजावणी करत नाही आहे. यांच्याकडे पुनरीक्षण समितीची परवानगी नाही आहे, कार्यकारी समितीची परवानगी नाही आहे, शिक्षण शुल्क समितीची परवानगी नाही आहे. या संदर्भात युवासेना कॉलेज कक्षाच्या माध्यमातून आम्ही आमचं शिष्टमंडळ जाब विचारायला आलं होतं. आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना रितसर निवेदनसुद्धा दिलेलं आहे. परंतु या सर्व ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भातले जेवढे शासनाचे नियम आहेत, हे नियमाची जर अंमलबजावणी गुड शेफर्ड शाळेने केली नाही तर येत्या दिवसात तीव्र स्वरूपाचा आंदोलन आम्ही करणार आहेत, एवढाच मी या माध्यमातून इशारा देतो. आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातील जिल्हा शिक्षण अधिकारी असतील, उपसंचालक असतील, संचालक असतील, यांना सुद्धा आवाहन करतोय की तात्काळ तुम्ही या शाळेला आदेश द्या, अन्यथा आमचा निषेध मोर्चा संचालकांच्या सुद्धा कार्यालयावरती आम्ही करण्याचं आयोजन करणार आहोत.